नमस्कार मंडळी, सर्वप्रथम आपणा सर्वांना सस्नेह परिवारातर्फे गणेशोत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा. मंडळी, गणेशोत्सवामध्ये घराघरातल्या आरत्या ही एक विशेष घटना असते. सान थोर सगळ्यांचाच यात भरभरून सहभाग असतो. असाच एक प्रसंग अनुभवूया ना आत्ता आजच्या अभिवाचनात. शीर्षक आहे चला रे आरतीला. लेखक श्री अनंत गद्रे, अभिवाचन सचिन दातार. चला रे आरतीला. पूजा आटोपते. बाप्पाला पेढ्यांचा नैवेद्य दाखवला जातो, मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. तामणात आरतीची तयारीही केली जाते. निरांजनात भरपूर तेल तूप आहे याची खात्री केली जाते. आणि मग चला रे, आले का सगळे, करायची का आरतीला सुरुवात? थांबा थांबा बाबा, ताईला फोन आलाय कोणाचा तरी, बोलते ती फोनवर. बरं बरं, येऊ दे मग तिला. आणि हो, आरतीच्या पुस्तकात खुणा ठेवल्यात का करून, कोणत्या कोणत्या म्हणायच्या तिथे? इतक्यात ताई येते. हो बाबा, मी पान नंबरसुद्धा लिहून काढलेत कागदावर. आणि बाबा, मी करणार हा सुरुवात पुढच्या आरतीची, नाहीतर तुम्ही आपले ते क्रम सोडून मध्येच कोणतीही दुसरी सुरू करता. बरं बाई, पण मधली कडवी गाळू नका, नाहीतर आपलं ते बऱ्याचदा होतं ना, ओवाळू आरत्या आणि नन्न ते न म्हणता डायरेक्ट मग ते आषाढी कार्तिकी पोचता. दशावताराची म्हणायची की नाही? हो म्हणायची ना, अगं नाहीतरी ती कधीच म्हटली जात नाही नाहीतर. हो पण फार लांबू नका, माझे मित्र यायचे दर्शनाला. अरे थांबतील की ते जरा, इतकं काय त्यात. हो पण ते भक्त संकटी नाना ते असं लांबवताना श्वास सोडून परत नाही धरायचा, एका दमात जमेल तेवढंच. बाबा ते जय जय श्री शनिदेवा म्हणायचं आहे नक्की. अहो माझी साडेसाती सुरू आहे ना, शनिदेवांना प्रसन्न नको का करायला? मी आज संकटी रक्षी शरण तुला मी ही सुद्धा म्हणणार आहे. इती बायको, अरे ती आरती ज्ञानराजा ती पण घ्या बरं का. कोणाला ती आरती भुवन सुंदराची येत असली तर म्हणा ना, किती मस्त चाले ना तिची. बघते हां, करते प्रयत्न. आणि शेवटी ये यो विठ्ठले आणि मग जाहले भजन आम्ही. बर, आज गुरुवार आहे, धन्य धन्य हो प्रदक्षिणा म्हटलंच पाहिजे हां.
अरे म्हणा म्हणा, कोणत्या म्हणायच्या आहेत त्या सगळ्या आरत्या म्हणा. सगळ्या म्हणा म्हणजेच तेवढे 4 मोदक जास्तीचे संपतील. ताई, त्या झांजा माझ्याकडे दे बरं, तू अगदी हळूहळू आवाजात वाजवतेस. आरती कशी दणदणीत झाली पाहिजे. येस, तुझं शंख फुंकणं सुद्धा. आबा आबा, मला पण हव्यात झांजा. थांबो बाळा, तुला ना ही घे घंटी वाजवायला घे. मी तिच्या हातात घंटी देतो. अरे कापराच्या वड्या काढून ठेवल्या आहेस ना मामनात? हो गाई, ठेवल्या आहेत, पुरेशा ठेवल्या आहेत. आणि त्या कापूर आरतीच्या भांड्याखाली अक्षता टाको थोड्याशा, म्हणजे ते तामण तापणार नाही. आईची काळजी वजा सूचना. देवे जरा जोरात होऊ देत. बरं बाई, मग आता करूया का सुरुवात? संपल्या का सगळ्यांच्या इन्स्ट्रक्शन्स? हो, एका सुरात आणि मग पुन्हा एका सुरात भक्तगणांची सुख करता दुःख हरता आरतीला सुरुवात झाली. बाप्पाही खुश होतो. मंगलमूर्ती मोरया. <laughs> काय मंडळी, ऐकून तुमच्या घरातल्या आरतीचा प्रसंग आठवला असेल नाही? अहो मग अभिप्रायात नक्की लिहा. बरं, आजचं हे अभिवाचन आणि आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, यूट्यूब आणि स्पॉटीफायवर सुद्धा. गणपती बाप्पा मोरया.